shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 मार्च 2024, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच एकादशी तिथी. चैत्र हा हिंदू नववर्षाचा पहिला महिना आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येतात, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षामध्ये. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी असं म्हणतात. कामदा एकादशीचे व्रत केल्यास भक्ताला 100 यज्ञाचे फळ प्राप्त होते अशी मान्यता आहे. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणूनच या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. कामदा एकादशीचे व्रत केल्यामुळे हजारो वर्षाच्या तपश्चर्येने जे पुण्य आणि तसंच कन्यादान इत्यादीचे पुण्य तुम्हाला प्राप्त होतं असं वेद पुराणात सांगण्यात आलेलं आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असं देखील म्हटलं जातं. पण कामदा एकादशीचं व्रत करणं, उपवास करणं शक्य नसेल तर घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात ज्यामुळे तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या शुक्रवारी आलेल्या कामदा एकादशीच्या दिवशी घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान तुम्ही घरामध्ये आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हे घरामध्ये जे पान आणायचं आहे ते पान कोणतं आहे, यावरती कोणती सेवा करायची आहे, नंतर त्या पानाचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया की हा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती या उपायामुळे पूर्ण होऊ शकते. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने जर आपण हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला या उपायाचा अनुभव येईल आणि तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर तुमच्या घरामध्ये तुम्ही खूप कष्ट करून, मेहनत करून जो पैसा येतो तो फार काळ टिकत नाही. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहते आणि नाईलाजाने तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं आणि हा कर्जाचा डोंगर जो आहे तो दिवसेंदिवस वाढतच जातो. तर जी ही तुमची इच्छा आहे ज्यामध्ये तुम्हाला कर्जातून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग हवा असेल किंवा तुमच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, तुमच्या मुलांच्या करिअरविषयक काही समस्या असतील, तुमच्या मुलामुलींचे विवाह जुळत नसतील, तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती या उपायामुळे पूर्ण होऊ शकते. तर पहा, ही जी एकादशी आहे कामदा एकादशी, हिला फलदा एकादशी असं देखील म्हणतात. म्हणजेच तुम्ही या दिवशी ज्या सेवा कराल त्याचं तुम्हाला निश्चितपणे फळ मिळतं, म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला जे पान आणायचं आहे ते म्हणजे तुम्हाला तुळशीचं एक पान घरात आणायचं आहे.
बघा, हे तुळशीचं पान तुम्ही तुमच्या घरातील तुळशीचं देखील आणू शकता. आता उद्या तुळशीचं निर्जला व्रत असतं, आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीचे पानं देखील तोडत नाही. मग हे तुळशीचं पान तुम्हाला आजच तोडता येईल किंवा तुम्ही उद्याच्या दिवशी जर तुळशीच्या आसपास एखादं पान पडलेलं असेल तर ते पान तुम्ही उचलून घ्यायचं आहे. फक्त पान हे सुकलेलं किंवा तुटलेलं फुटलेलं नसावं, चांगलं बघून तुम्हाला पान घ्यायचं आहे. बघा, तुळशीच्या रोपाजवळ जर तुम्ही गेलात तर सकाळी सकाळी तुम्हाला ते पान मिळून जाईल. ते पान घरात आणायचं आहे. त्यानंतर त्या पाण्याला तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे. जर घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलने तुम्हाला हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता त्यावरती आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी उद्या पहाटे लवकर उठायचं, आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं, हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करायची, अंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करून घ्यायची आहे. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो तसं दिवसभरामध्ये कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार करा, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून. तर आता देवपूजा करत असताना तुमच्या देवाऱ्यामध्ये जर बाळकृष्णांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती उद्याच्या दिवशी अभिषेक करा. बाळकृष्णांच्या मूर्तीचं पंचोपचार पूजन करा. बाळकृष्णांची मूर्ती ही श्रीहरी श्री विष्णूंच्या स्वरूपामध्ये आपल्या देव्हाऱ्यात असते. त्यांना उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई, तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. अशा प्रकारे पंचोपचार पूजन झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, या उपायासाठी आपण जे तुळशीचं पान घेतलेलं आहे ते सांगितल्याप्रमाणे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. या ताम्हणावरती तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची, हळदीला ओलं करायचं आहे आणि या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर मधोमध 4 बिंदू द्यायचे आहेत, साईडला 2 उभ्या रेषा काढायच्या आहेत. आता या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर असे अख्खे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेत असताना ते तुटलेले फुटलेले नसावेत, पाहून तुम्हाला हे तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ या स्वस्तिकवरती टाकायचे, त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता जे तुळशीचं पान आपण घेतलेलं आहे, आता छोटं तुळशीचं पान असेल तरी देखील तुम्हाला यावरती तुमची इच्छा लिहायची आहे. बघा, इच्छा लिहिण्यासाठी तुम्ही कुंकू थोडंसं ओलं करायचं आहे आणि जी आपली उदबत्तीची काडी असते त्या काडीने तुम्ही तुमची इच्छा यावरती लिहू शकता. तुळशीचं पान अगदीच छोटं असतं, मला माहिती आहे की यावरती तुम्हाला इच्छा लिहिता येणार नाही, पण तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही लिहू शकता. जसं की तुम्हाला कर्जमुक्ती हवी असेल किंवा तुम्हाला घरामध्ये पैशाची आवक वाढावी असं वाटत असेल, तुमच्या मुलामुलींचे विवाह जुळून येत नसतील तर जी ही इच्छा आहे, जसं की तुम्ही कर्जमुक्ती असा शब्द त्या पानावरती लिहू शकता, धनप्राप्ती लिहू शकता, मुलीचा विवाहाचा योग जुळून यावा यासाठी तुम्ही विवाह योग जुळावा असा शब्द लिहू शकता. तर जी ही इच्छा आहे ती मनोमन व्यक्त करायची आणि त्या तुळशीपत्रावर एकाच शब्दामध्ये ही इच्छा लिहायची आहे. त्यानंतर तुळशीपत्र त्या तांदळावरती ठेवायचं आहे. ज्या ताम्हणावरती आपण हे तुळशीचं पत्र ठेवलेलं आहे ते ताम्हण आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायचं आहे. 3 वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे.
पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करून ह्या तुळशी पत्राला अभिमंत्रित करू शकता. आता त्यानंतर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर महालक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, तिथे तुम्हाला हे तुळशीपत्र उद्याच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तसंच ठेवायचं आहे. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी शनिवार आहे, तर शनिवारी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हे जे तुळशीचं पान आहे ते तुम्हाला एखाद्या लाल रंगाचं कापड छोटंसं घ्यायचं, त्यामध्ये हे ठेवायचं आहे आणि आपण खाली जे आसन दिलं होतं तुळशीच्या पानाला अक्षदांचं, त्यामधील 21 अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला या कपड्यावरती ठेवायच्या आणि यासोबतच 1 रुपयाचं नाणं देखील यामध्ये ठेवायचं आहे. त्या तुळशीपत्राला तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली घेऊन तुम्हाला तुमचं तुळशीचं रोप जिथे आहे तिथे जायचं, तुळशीच्या फांदीला ही पोटली तुम्हाला बांधायची आहे. आता ही पोटली तुम्हाला जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत तुळशीला तशीच बांधलेली ठेवायची. ज्या दिवशी तुमची इच्छापूर्ती होईल त्या दिवशी तुळशीचं पान निर्माल्यामध्ये टाकायचं, 1 रुपयाचं नाणं एखाद्या गरिबाला दान करायचं. यामध्ये असलेले तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. आणि आपण जे आसन म्हणून थोडेसे तांदूळ मुठभर घेतले होते ते तुम्ही शनिवारीच पक्ष्यांना खायला घालू शकता. तर असा हा साधा सोपा उपाय इच्छापूर्तीसाठी उद्या आलेल्या कामदा एकादशीच्या दिवशी नक्कीच करून बघा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.